की गोड बोलून सत्य मार्गाने जाणार नाहीत, यांना सरळ आता चालते व्हा म्हणून सांगायला पाहिजे. आणि या पद्धतीनं त्यांनी मुंबईमध्ये नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला राष्ट्रीय सभेचं अधिवेशन भरले भरलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी इंग्रज सरकारला चालते व्हा, छोडो भारत ही गोष्ट जे नारा दिलेला होता, लक्षात घ्या. म्हणजे अशा प्रकारे महात्मा गांधी जीवनामध्ये ह्या तीन चळवळी अतिशय महत्त्वाचे आहेत, ते वाचन केलं पाहिजे. आणि या महात्मा गांधीच्या जीवनामध्ये त्यांनी जे कार्य केलं ते सगळं त्यांनी लिहून ठेवलं आणि त्या पुस्तकाचं माझे सत्याचे प्रयोग, म्हणजे त्यांनी कोणकोणत्या प्रकारे कार्य केलं, सत्याच्या मार्गाने कसे वागले, ते सगळं त्यांचं त्या ठिकाणी आत्मचरित्र आहे माझे सत्याचे प्रयोग, ते निश्चित वाचा.